आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला असं पाहायला भेटू शकतं की आर्या अर्जुनसोबत चांगलीच भांडत असते की तू आप्पीला सोडून इकडे ये आणि अमोललासुद्धा इकडं आण, त्या मुलाला मी आई म्हणून नक्कीच प्रेम देऊ शकते. पण अर्जुनचं असं ठाम मत असतं की अमोलला त्याच्या आईपासून मी तोडणार नाही. बाप म्हणून मी सात वर्ष तिच्यापासून लांब राहिलो, त्याच्या काय वेदना आहेत आर्या हे मला चांगलंच माहिती आहे, त्यासाठी तू अमोलपासून दूरच राहिलेली बरी. यावर आर्यासुद्धा चिडते आणि तेवढ्यात अमोलचा फोन त्याला येतो आणि अमोल विचारतो, बाबा तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं तुम्ही आज मला पुण्याला घेऊन जाणार, पुणे दर्शन करायला घेऊन जाणार, मग तुम्ही अजूनसुद्धा का आलेला नाही आहात? मी थांबलोय आणि तुम्हाला माहिती आहे ना बाबा, मानी तुमच्यासाठी फेरणी केली आहे तरीसुद्धा तुम्ही का आला नाहीत? त्यावर अर्जुन म्हणणार की हो बाळा, मी यायला येतोयच, फ्रेश होऊन मग येतो. तेव्हा फोन ठेवल्यानंतर परत लावलं असेल, कारण तिला अजिबातसुद्धा बघवत नाही आहे तुझा आणि माझा साखरपुडा झालेला, तिची चांगलीच जळते मला बघून. त्यावर अर्जुन म्हणतो की आर्या तू अपर आप्पीला वेग चुकीचं समजू नकोस, ती तशी नाही आहे. काल मी तिला स्पष्ट सांगितलं आहे की जरी मी इथे येत असलो तरी अमोलमुळे येतोय आणि तुझ्यात आणि माझ्यात आता पहिल्यासारखं काहीसुद्धा नाही आहे, आपला डिवोर्स झाला आहे हे विसरायला नको, तुझा गैरसमज होऊ नये म्हणून मी तुला हे सांगितलं आहे. हे आर्याला ऐकवतो तरी आर्याला खरं वाटत नाही. आर्या बोलते की अर्जुन तू काहीही बोल, तू खूप बदललायस हे मी डोळ्यांनी बघितले. आप्पी आठवली तुला की तू आहे असा पळत जातो, तू अमोलसाठी इतका वेडा झालायस प्रेमात की तू मला विसरून गेलास. काल मी उपाशी तापाशी इथे थांबले तरी तुला मला एक फोनसुद्धा करायचा झाला नाही. यावर अर्जुनसुद्धा भडकतो आणि म्हणतो की आर्या तू काय स्वतःला खूप शहाणी समजतेस का गं? इथे माझा मुलगा आजारी आहे, त्याला सिरियस मायनर सिरियसमुळे चक्कर आले आणि तुला तुझ्या उपवासाचं पडले. तू इतकी मोठी होऊनसुद्धा इतकी लहान मुलांसारखी वागशील असं मला अजिबात वाटलं नव्हतं. आणि आर्या तुझ्याकडून तर मला अपेक्षा ही अपेक्षा बिलकुलच नव्हती की तू अमोलला सोडून माझ्याकडे यावं, तू असा हट्ट धरलास. आर्यासुद्धा चिडून बोलते की काय अर्जुन, तुला आधी वाटलं नव्हतं का तुला मुलगा आहे? तुला हे माहीत नव्हतं का आधी आपल्याला मुलगा आहे? तरी पण तू साखरपुडा केलासच ना, तेव्हा विचार केलास का तू की एवढ्या माणसांना नको बोलवायला, थाटामाटात साखरपुडा केला? तेव्हासुद्धा मी क्लिअर केलं होतं की तुला लग्न झाल्यानंतर अजिबातसुद्धा आप्पीला भेटता येणार नाही. अर्जुन म्हणतो मान्य आहे तुझं सगळं, पण अमोलच्या पुढे माझ्यासाठी काहीच नाही, तूही नाही आणि कोणीच नाही. आर्या यावर भडकते. रुपाली मध्येच बोलते की भाऊजी तुम्ही जरा खरंच विसरताय, तुमच्या वडिलांच्या एका शब्दावरती पोरगी लग्नासाठी तयार झाली आहे, ती तिच्या आईला काय उत्तर देणार आहे? आणि तुमचं हे भाऊजी असं बोलणं मला अजिबात पटत नाही आहे. अर्जुनसुद्धा बोलतो की वहिनी काय हो, अमोल तुमचा मुलगा असं तुम्ही त्याला समजता, मग का तुम्ही बघायला आला नाही त्याला? तुम्हाला असं वाटत नाही का पोरगा आजारी आपल्याला बघायला जावं? रुपालीसुद्धा तडक उत्तर देते की भाऊजी तुम्हाला असं वाटतं अमोलला दहा वेळा बघायला जावं, तुम्ही अमोलला हिथं आणा, मी त्याला आईपणाची कमी पट पटवून देत नाही. अर्जुन म्हणतो की काय वहिनी, तुम्हाला मायालेकाची ताटातूट करायला आवडते का? तेव्हा रुपाली म्हणते की भाऊजी मला तसं म्हणायचं नव्हतं, पण तुम्ही ह्या आर्यासोबत चुकीचं वागताय. अर्जुन म्हणतोय की हो मी काल चुकलो, हे मी त्याची माफी मागितली, हेच ती किती वेळ धरून बसणार आहे. आणि हेच हिने नवीनमध्येच काय लावलं आहे की अमोलला इथं आणा, हिच्या नक्की ना कोण कान भरतंय हेच मला कळत नाही आहे. तर रुपाली जरा हबकल्यासारखे इकडे तिकडे बघते आणि गप्प बसून तमाशा बघते. आर्या बोलते की ते काही नाही अर्जुन, इथून पुढे जर काही झालं तर तुझ्या प्रायोरिटी लिस्टला मीच असलं पाहिजे. अर्जुन बोलतो की ते काही नाही, अमोलला माझी कधीही गरज पडले, दिवसाची रात्रीची, मी त्याच्यासाठी चोवीस तास अवेलेबल राहणार म्हणजे राहणारच, आणि मला त्याच्यापासून भेटण्यापासून कोणीसुद्धा अडवू शकत नाही. आणि तो तिथून तयार आतमध्ये आंघोळीला तयार व्हायला जातो. आतमध्ये आंघोळीला तयार होऊन गेला की लगेच बाहेर येतो. रुपाली आणि आर्या तिथेच बोलत बसलेले असतात. तेव्हा रुपाली परत आर्याच्या मनात भरवते की आर्या तू असं कर, अमोलला सारखी सारखी मधून मधून भेटत राहा आणि त्याच्या मनात असं भरव की तुला तुझ्या आईमुळे तुझ्या वडिलांपासून लांब राहावं लागेल. जर तुझी आई तुझ्या वडिलांना सोडून गेलीच नसती तर तू सात वर्ष वडिलांपासून लांब राहिला नसता. ते लहान आहे पोरगं, गैरसमज व्हायला किती वेळ लागतोय असं आर्याच्या मनात भरवते आणि आर्याला सुद्धा रुपालीचं म्हणणं पटतं. तेव्हा ती रुपालीला म्हणते की बघा ताई मी आता काय करते ते, नाही ह्या आप्पीला माझं अर्जुनसोबत लग्न करून दाखवलं तर नावाची आर्या नाही मी. आणि अर्जुन बाहेर येतो तेव्हा रुपाली बोलते की भाऊजी तुम्हाला काय चहा नाश्ता वगैरे? तेव्हा अर्जुन म्हणतो की नकोय मला काही, मी अमोलकडे निघालोय. त्यावर रुपालीसुद्धा लगेच बोलते की हां भाऊजी आता तुम्हाला कशी भूक लागेल, अपर्णाने बनवलं असेल ना तुम्हाला नाश्त्याला. अर्जुन बोलतो की हो, तिने माझ्यासाठी फेरणी बनवली आहे आणि ते अमोलच्या हट्टामुळे मी तिला माघारी येतोय म्हणून असं सांगितलं, पण मला माहीत नव्हतं इथं येऊन एवढा तमाशा वाढलाय. त्यावर आर्या म्हणते की तुला तिथं गेलंच पाहिजे का अर्जुन? अर्जुन बोलते की हो, मी त्याला प्रॉमिस केलं आहे पुणे दर्शनाला घेऊन जाईल. गेल्या वेळेस माझ्यामुळे तो पुणे दर्शनाला जाऊ शकला नाही आणि तिथे दिवसभर उपाशी तापाशी त्या पार्कमध्ये माझी वाट बघत राहिला. त्या चुकीची शिक्षा म्हणून आज मला त्याला पुणे दर्शनाला हे घेऊन गेलंच पाहिजे. आर्या बोलते की बघ तुला काय वाटतं ते अजूनसुद्धा तू डिसिजन घेऊ शकतोस, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे. आणि अर्जुन मी तुला माझा मनापासून नवरा मानलेला आहे, बाकी काय चुकीचं आणि काय बरोबर हे तुला चांगलंच कळतं, तेवढा तू लहानही नाही आहेस. अर्जुनसुद्धा गपचूप तिथून निघून जातो. तिथे पोहोचल्यानंतर कदम आप्पीचं तोंड भरून कौतुक करत असतात आणि आप्पीलाही आप्पीही खूप भारावून गेलेली असते की कदम त्यांच्याजवळ पहिल्यांदाच एवढं गोड बोलत आहेत. आप्पी बोलते की बाबा तुम्ही मला एक चान्स तर द्या.
कदमसुद्धा तिला समजावून सांगतात की आप्पे, जे काय झालं ते तू विसरून जा. आता तुमचं भांडण झालं होतं, तुम्ही वेगळे झालं, हे सगळं मला मान्य आप्पे, पण आता अर्जुनचा साखरपुडा झालाय, आता त्याचं लवकरच लग्न होणार आहे. मला माहीत आहे तुला हे बघणं जरा अवघड जात असेल, पण तू समजून घे, आर्यासुद्धा एक मुलगी आहे आणि ती अर्जुनवर खूप प्रेम करते. आप्पे म्हणते की हो बाबा, कळतंय मला तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. कदम म्हणतात की तसं नाही आप्पे, तू मुलगी म्हणून सून म्हणून उत्तम आहेसच, त्यात काहीच दुहेरीपणा नाही आहे, पण आता जरा परिस्थिती वेगळी आहे. त्या पोरीनं माझ्या एका शब्दाखातर अर्जुनचा एकटेपणा घालवण्यासाठी लग्नाला तयार झाली आणि आता जर काही विघ्न आलं तर ते तिचं आयुष्य बर्बाद व्हायला मी पूर्णपणे जबाबदार राहीन. त्यामुळे मला असं वाटतं की तुझ्यामुळे त्यांच्यात काहीसुद्धा प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. आप्पीसुद्धा डोळे भर आप्पीचेसुद्धा डोळे भरतात आणि बोलते की बाबा तुम्ही काहीच काळजी करू नका, माझ्यामुळे त्यांच्यात कसलाच प्रॉब्लेम येणार नाही आणि मी तो प्रॉब्लेम येऊन पण देणार नाही. कदम बोलतात की आप्पे, मला तुला खरं तर हे बोलायचं नव्हतं, पण काल जो प्रकार घडला त्यामुळे ती पोरगी खूपच दुखावली गेली आहे. तिनं रात्रीचं सुद्धा काही खाल्लं नाही, दिवसभर ती अर्जुनची वाट बघत राहिली, पण अर्जुन काही उपवास सोडायला आला नाही. नाईलाजाने मला इथे यावं लागलं. आप्पी बोलते की हो बाबा, कळतंय मला तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. आणि तिथून परत तेवढ्यात अर्जुन तिथे येतो. अर्जुनला बघून अमोल खुश होतो आणि म्हणतो बाबा तुम्ही आलात. अर्जुन बोलतो मग माझ्या मुलांनी मला बोलवलं आणि मी येणार नाही असं होतंय का? कदम बोलतात की बरं आता मला निघायला पाहिजे. आप्पी बोलते की बाबा आलाय तर प्लीज माझ्यासाठी जेवूनच जाणार. कदम बोलतात की नाही आप्पे, मला गेलं पाहिजे. अमोल खूप हट्ट करायला लागतो की आजोबा प्लीज तुम्ही जेवण करून जा ना, माझी मा खूप छान जेवण बनवते. अमोलच्या हट्टापायी कदम जेवण करण्यास होकार देतात आणि तिथेच थांबतात. तेव्हा अमोल अर्जुनच्या मागे लागलेला असतो की बाबा तुम्ही मला पुणे दर्शनाला नेणार ना, कधी नेणार? दीप्यासुद्धा म्हणतो की अहो दाजी, एवढं पोरगं मागं लागलंय तर तुम्ही न्या ना त्याला, तर त्याचं कशाला मन तोडताय? अर्जुन बोलतो की अरे पण ह्याला पूर्णपणे बरा तर होऊ दे. दीप्या बोलतो अहो काय दाजी, ती पोरगं बरंच आहे, त्याला बाहेर जायचं आणि फिरायचं म्हणलं की ती बघा कसं उड्या मारते. अमोल म्हणतो की आता मी फिरायला गेल्यावर मला आणि बाबांना दोघांना सुद्धा घेऊन जाणार आणि त्या दोघांना मी एकत्र आणणार म्हणजे आणणारच. आणि ती आर्या मावशी माझ्या मा मला आणि बाबांना वेगळं करायचा प्रयत्न करते, तिचा मी प्रयत्न कधीच पूर्ण होऊन देणार नाही, कारण मी माझ्या बाबाला परत तिकडे कधीच पाठवणार नाही, असं तो मनातच बोलत असतो.
अर्जुनला म्हणतो, बाबा जायचं ना आपण आज? अर्जुन बोलतो की बर थांब बाळा, थोड्या वेळाने जाऊया, आधी मला जरा चौकीतलं काम करून येऊ दे. अमोल बोलतो की काय बाबा सारखं काम काम काम, तुम्ही तर मला म्हणाला घेऊन जाणार आणि तुम्ही मला काही घेऊन जात नाही. त्यावर बापूसुद्धा म्हणतात की अर्जुनराव आता ते पोरगं एवढं हट्ट करतेच तर या की जाऊन इथलं इथलं फिरवून आणा, त्याला तुमच्यासोबत पावभाजी खायची आहे. तर अर्जुन पण सगळ्यांच्या हट्टामुळे म्हणतो की बर गोळ्या खा, चल मग आपण जायला निघूया. असं म्हणून अमोल खूप खुश होतो आणि तयारीला लागतो. आप्पी अर्जुनच्या मागे येते आणि म्हणते की तुला जो पण काही त्रास झाला माझ्यामुळे त्यासाठी खरंच सॉरी, माझ्या मनात तसं काहीसुद्धा नाही. तर अर्जुन म्हणतो की आप्पे मला कळतंय तू काही मुद्दामून केलेलं नाही आहेस, पण त्यांनीसुद्धा जरा समजून घ्यायला पाहिजे. आप्पी बोलते की बरं अर्जुन, पण मी इकडे हँडल करू शकते एकटी, तुला जर कधी एमर्जन्सीमध्ये जायचं असेल तर तू बिनधास्त जाऊ शकतोस, उगीच आर्याचं आपल्यामध्ये मरण नको. अर्जुन म्हणतो की ते कळतंय मला आप्पे, मला काय करायचं आहे ते. इकडे अर्जुनच्या मनात आर्याविषयी वेगळंच काहीतरी चालू असतंय की आर्या एवढी का भडकायला लागली, आधी तर आर्या माझ्यासोबत अशी वागत नव्हती आणि अचानक अशी का वागते ह्याचा त्याला प्रश्न पडत असतो. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलच्या अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.